तुमच्याबद्दल इंट्रोडक्शन द्या.
अ, नमस्कार, माझं नाव रोहिणी आदेश कवडे. तर अ, मी माहिती बाजारचा वेबिनार महिनाभर जॉईन केलेला होता. सो मला खूप छान वाटला.
तीस दिवसांचा हा कोर्स होता आपला. तर तीस दिवसांची जर्नी, पहिल्या दिवसापासून तिसाव्या दिवसापर्यंत असा आपण प्रवास केला छोट्या छोट्या कोर्सपासून. तर ह्या एकंदरीत प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रवास खूप छान होता. ऍक्च्युली मी जेन्युन बोल बोलेल तर अ, तर महिनाभर मी जॉईन केलेला होता हा क्लास, बट मी फोनवरून जॉईन केला होता, लॅपटॉप नव्हता त्यावेळेला, मी गावाकडे होते. तर अ, मी थेरी अटेंड करत होते, पण प्रॅक्टिकल मी आणखीन नाही केलेली, नाही का. आणि अ, तुमची टीचिंग पण छान होती, मला आवडली खरंच, म्हणजे खरं मनापासून सांगते, टीचिंग खूप आव- आवडली मला.
<laughs> बर, आपला जो कोर्सचा पॅटर्न होता की पीपीटी, त्याच्यानंतर मग प्रॅक्टिकल दाखवायचं, तर अ, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ही शिकवण्याची पद्धत करेक्ट आहे की याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो किंवा आणखीन सोपं असायला हवं होतं?
हा. नाही, अ, हो, तर सगळं व्यवस्थितच होतं, म्हणजे असं काही नाही की म्हणजे काय हे असंच होतं. फक्त रेंट अग्रीमेंट मला मला थोडासा नाही समजला रेंट अग्रीमेंट. हो.
ओके, हरकत नाही. तुम्ही आपण रेकॉर्डेड सेशन देणारच आहोत, तर तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओ बघा.
हो.
काही अडचण आली तर तर तुम्ही बिनधास्त विचारा. तुमच्यासोबत पुढचे सहा महिने तर आम्ही आहोतच, पण त्याच्याही नंतर तुम्हाला काही अडचण आली तर आम्ही आहोत. तुम्ही फक्त प्रयत्न करा. म्हणजे तुमचा एक हा
हो, नाही, नक्की मला कॉन्फिडन्स आला, कारण घरून काहीतरी मी करू शकते, नाही का.
हा हा नक्कीच करू शकता.
कॉन्फिडन्स आला, कारण मी पहिले वाटायचं की बाबा नाही, बाहेर बाहेर जाऊनच काहीतरी जॉब करावंच लागतं, पण नाही, मी घरून घरून करू शकते हे मला आता नाही का वेबिनार जॉईन केल्यानंतरच कळलं, नाही का. म्हणजे मोटिवेशन चांगलं भेटलं.
अच्छा. अच्छा, आणि अ, शिकवण्याच्या पद्धतीबद्दल काय म्हणाल?
नाही, छानच होती, एकदम मस्त होती, नो डाऊट.
<laughs> बर, अ, जसे आता हे छोटे छोटे विषय आपण घेतले की म्हणजे अगदी अ, छोट्या बेसिक टॉपिक पासून आपण रेंट अग्रीमेंट पर्यंत गेलो, तर असे मेजर टॉपिक असतात जसं की जीएसटी रिटर्न आहे, I T R filing आहे किंवा पी एफ आहे. तर हे कठीण टॉपिक आहे. तर अशा विषयांवरती माहिती बाजारनी ऍडव्हान्स कोर्सेस लॉन्च केले, तर तुम्हाला त्याचा पार्ट व्हायला आवडेल का?
हो हो, नक्कीच. हो, मला आवडेल खरंच. जीएसटी वगैरे मला आवडेल नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं की या कोर्सने तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या का?
हो हो हो, म्हणजे मला जेवढं म- म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच नॉलेज मला भेटलं, जेवढं अपेक्षित होतं त्यापेक्षा जास्तच नॉलेज भेटलं.